शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागात विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव प्रचारात सहभागी झाले होते. खामखेडा आणि जामण्यापाडा येथे जनसंवाद साधण्यात आला. शिरपूर तालुक्यातील सुडे येथून आदिवासी भागात डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी अपक्ष उमेदवारीचा प्रचार सुरू केला. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. यावेळी घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला, तर खामखेडा व जामण्यापाडा येथे डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय. शिरपूर तालुक्यात दोन आमदार असताना शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागात आज देखील मूलभूत सुविधा पोहोचू शकल्या नाहीत. येथील कामगारांच्या हाताला काम नसल्याने येथील कुटुंबियांना परराज्यात स्थलांतर व्हावे लागत आहे. शिरपूर सहकारी साखर कारखाना सुरू राहिला असता तर येथील असंख्य तरुणांना कामासाठी बाहेर जाण्याची आवश्यकता राहिली नसती. 15 वर्षापासून आमदार तालुक्याच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहेत.
नाही. आणि त्याच्यामुळे हे लोक तुम्हाला नाकारतायत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल तर एक सुशिक्षित आमदार जो तिथे बोलेल, जो तुमची मन की बात ऐकेल. आलं लक्षात? एकतर्फी मन की बात ऐकून चालणार नाही, दोन तर्फी मन की बात ऐकली पाहिजे. तुम्ही माझं मनातलं ऐकलं पाहिजे, मी तुमच्या मनातलं ऐकलं पाहिजे, तरच तो संवाद म्हटला जाईल. आणि त्याच्यामुळे दोघं तर्फीची मन की बात ऐकणारा व्यक्ती विधानसभेमध्ये पोहोचला तरच आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या अडीअडचणी, प्रश्न सुटू शकतात. या भागामध्ये आज आपल्याला इथल्या ऊसतोड कामगारांना बाहेर जावं लागतंय, कारण आपला कारखाना बंद आहे. कारखाना जर चालू राहिला असता तर हजारो लोकांना इथे काम मिळालं असतं. कशाला बाहेरच्या बाहेरच्या प्रदेशामध्ये त्यांना जावं लागलं असतं? तर अशा परिस्थितीमध्ये ते बिचारे त्यांच्या पोरांचं शिक्षण बुडवून त्यांना ऊसतोडीसाठी तिथे जात आहेत. म्हणजे ते कमवायला जातात, पण मुलांचं शिक्षण पण त्यांचं वाया जात आहे, त्यांचं ते मुलांचं शिक्षणापासून ते वंचित राहत आहेत. अशा पद्धतीची ही गरिबी तुम्हाला या तालुक्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि या गरिबीला जर खऱ्या अर्थानं आपल्याला दूर करायचं असेल तर आपल्याला विकासासाठी शाश्वत जो व्यक्ती काम करेल त्यालाच निवडून दिलं गेलं पाहिजे. 5 वर्षानंतर मला विचारायचं की तुम्ही तुमचे 40 वर्षाचा विकास आणि आमचा 5 वर्षाचा विकास. म्हणून मित्र आपण मला एक संधी द्या, एवढी मी कळकळीची विनंती आपल्याला करतो. आणि आपल्याला ही जी निवडणूक आहे हे परिवर्तनासाठी लढायची आहे. आपण लोकसभेमध्ये परिवर्तन केलं, भाजपने आपलं आरक्षण धोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, सगळ्या गोष्टी संविधान धोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. म्हणून आपण भाजपला धडा शिकवण्यासाठी आपण परिवर्तन केलं. त्याच्यानंतर खासदारांचे हे काही चेले चपाटे हे जे लोक होते हे आपल्याला त्यांच्यापासून दूर ठेवत होते आणि त्याच्यामुळे जनता नाखुश होती. त्याच पद्धतीचा आता विधानसभेमध्ये पण आहे. तशाच पद्धतीचे इथला गाव पुढारी काही लोकांना घेऊन जातो, त्याचं काम करून आणतो, बाकीची जनताला विसरून जातो.
आणि त्याच्यामुळे तो गाव पुढारी फक्त स्वतःच्या कामासाठी काम करतो. असे स्वार्थी, सगळेच गाव पुढारी स्वार्थी आहेत असं काही नाही. काही चांगले पण लोक असतात की जे खरोखर जनतेसाठी काम करतात आणि चांगले लोक असेल तर त्यांना नक्कीच चांगलं म्हटलं पाहिजे. पण हे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला तिथे घेऊन जातात, बंगल्यावर घेऊन जातात आणि तुमचं मतांचा लिलाव करतात. इतके मतं देऊ, तितके मतं देऊ. अरे, हे लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की संविधानाने जो अधिकार तुम्हाला दिला आहे, तर तो अधिकाराचा वापर करताना तुम्ही सदसद्विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि मग मतदान करा. आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना ही विनंती करतो की ही